परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शहरामध्ये आणि आज आपल्या आसपासच्या वाड्या वस्त्यावरती प्रचार करत असताना खूप लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. महिला असतील, तरुण असतील, खूप मोठ्या संख्येने खूप उशीरपर्यंत वाट पाहत आहेत आणि आम्हाला आशीर्वाद आणि सहकार्य करत आहेत. तर मला एक प्रश्न गांभीर्याने जाणवतो शहरामध्ये की शहरात सुद्धा रस्ते नाही आहेत, लाईटचा पण प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे आणि गटार लाईनचा प्रश्न आहे आणि बऱ्याच काही अजून गोष्टी आहेत ज्या आपण इलेक्शन नंतर बोलू. दावटेवाडीतल्या लोकांचं म्हणणं आहे की आमच्याकडे सौर ऊर्जेचे लॅम्प बसवले, ते तोंड बघून बसवले, आवड निवड करून बसवले. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की आपण पालकत्व तालुक्यांचं स्वीकारल्यानंतर आपण हा माझा तो तुझा असं न म्हणता सर्वसामान्य कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती ही त्या आमदारांच्या अखत्यारीखाली असते आणि त्यांनी सुद्धा त्याच पद्धतीने त्यांच्याशी वागणं वागलं पाहिजे असतं असं लोकांचं म्हणणं येतं. आणि त्यांना आमच्याकडनं ह्याच अपेक्षा आहेत की उद्या तुम्ही आमदार झाल्यानंतर आम्हाला न्याय द्यावा, आमच्या पाठीशी उभं राहावं. आमचे खूप मोठे प्रश्न नाही आहेत, छोटे छोटे प्रश्न आहेत, त्यासाठी तुमचं सहकार्य असावं असं त्यांचं म्हणणं असतं. नक्कीच मी ह्या सगळ्या गोष्टी माझ्या कुटुंबातल्या व्यक्तीप्रमाणे माझ्या प्रत्येक तालुक्यातल्या व्यक्तीचा, शहरातल्या व्यक्तींचा, मुलांचा, महिलांचा, तरुणांचा या सगळ्या गोष्टीकडे खूप गांभीर्याने बघती आहे आणि नक्कीच आम्ही तो सोडवण्याचा प्रयत्न करणार. मी आतापर्यंत त्यांच्या सगळ्यांच्या सुखदुःखात गेलेली आहे. गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये कुणाच्या काही घरी दुःख घटना घडली, कुणाच्या घरी आनंदाची घटना घडली, सहज चक्कर मारायला म्हणून, त्यामुळं माझे संबंध त्या व्यक्तीशी, त्या कुटुंबाशी, त्या वाडी वस्तीशी आलेले आहेत. आणि लोकांचं नागवडे परिवारावर असणारं प्रेम आहे की त्यांच्यावर असणारा विश्वास आहे की नागवडे परिवारात कधी खोटं बोललं जात नाही, दिलेला शब्द जपला जातो, पाळला जातो. त्यामुळे लोकांना आमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत आणि तरुणांनी जास्त करून तरुण आणि महिला या खूप मोठ्या प्रमाणात थांबतात, त्यांच्या समस्या मांडतात आणि मला आनंद आहे की आमची पुढची पिढी बोलायला शिकली आहे. कालच मी शहरामध्ये फिरत असताना आपल्या बाजारामध्ये गेले होते. बाजारामध्ये तुम्ही सुद्धा सगळेजण रोज जाता, सगळ्या महिला जातात. आपल्याकडे टॉयलेट बाथरूमची सोय साधी नाही आहे महिलांसाठी.
परत महिलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, सुरक्षिततेचा प्रश्न आहे, महिलांना उद्योग व्यवसायाचा प्रश्न आहे. बचत गटांना उद्योग व्यवसाय पाहिजे, परत त्याला मार्केटिंग पाहिजे जे आपल्याकडे उपलब्ध नाहीये, अशा महिलांच्या समस्या आहेत. आपली श्रीगोंद्यातली वेस आहे आणि बालाजीचं मंदिर आहे, त्याच्या शेजारचा जो रस्ता आहे त्याच्यात एवढा मोठा खड्डा आहे, तो तुम्ही बघितला तरी बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.